आंदोलनातून दिशाभूल करण्याचा प्रयत्न. गिरणा हाऊसिंग सोसायटीत कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही. कोट्यावधी रुपयाची जागा पडून असल्याने सभासदांनी बँकेची रक्कम भरून ताबा घ्यावा, डॉक्टर जयंत पवार. गिरणा हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जयंत पवार यांनी आंदोलनाबाबत स्पष्ट केले की काही सभासदांनी प्रशासनाची दिशाभूल करून बदनामी करण्याचा प्रयत्न केलाय. सोसायटीच्या कारभारात कोणताही गैरव्यवहार किंवा जमिनीच्या विक्रीचा प्रकार झालेला नाही.
काय भूमिका असेल या संदर्भात पुढची तुमची?
नाही, या संदर्भात आमची भूमिका अशी आहे की आम्ही यांना प्लॉट द्यायला, जमिनी द्यायला तयार आहोत, पण प्लॉट द्यायला त्यांनी बँकेचं एनओसी आणावं. बँकेने एनओसी दिलं की आम्ही लगेच प्लॉट देऊ त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाहीये. आणि मी माझ्या अधिकारात चेअरमन म्हणून त्यांना प्लॉट देऊ शकत नाही, कारण त्याच्यावर बँकेचा बोजा आहे. बँकेचा बोजा नसता तर गोष्ट वेगळी राहिली असती, आणि बँकेचा बोजा असल्यामुळे मी काहीच करू माझे हातपाय बांधले गेलेत आणि हे धमकवतात, खंडणी मागतात आणि मोर्चे काढतात, हे वेगळ्या वेगळ्या सगळ्या प्रकारे करून राहिले. माझ्या दवाखान्यात घुसतात, पेशंट असतात, त्या पेशंटच्या गर्दीत मला पेशंट पाहू देत नाहीत.
जागा विकल्याचा आरोप देखील त्यांनी केला.
तो अत्यंत खोटा आहे, जागा विकली गेलेली नाही.
त्याचा पुरावा द्यावा त्यांनी.
हा, त्यांची खरेदी खत आणून द्या, थांब सती, खरेदी खत आणून द्या, खरेदी खत कोणालाही मिळतं, खरेदी खत आणून ते जागाचं आम्ही त्यांना सांगतो हे सगळं खोटं आमच्या बाबतीत हे चाललेलं आहे, बदनामी चाललेली आहे.
त्याचा पुरावा, त्याचा जर जागा विकल्या खरेदी खत आणून द्या.
बँकेचा भरणा पूर्ण करणाऱ्या सभासदांना हक्काचा ताबा दिला जाईल असे त्यांनी सांगितले. आंदोलन करून खोटे आरोप लावणे चुकीचे असून सर्व आरोप निराधार आहेत. बदनामीकारक माहिती पसरवणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा डॉक्टर पवार यांनी केलाय. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मग सोसायटी संदर्भात आता मोठ्या प्रमाणात मोर्चे निघत आहेत, निवेदन दिले जात आहेत आणि थेट ईडीकडे त्यांनी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. वकील म्हणून काय तुमची कायदेशीर त्या बाबतीत सांगाल काय?
ज्या लोकांनी ही मागणी केलेली आहे ना, त्या लोकांनी सर्व कागदपत्र एक बघितलेले नाही आहेत आणि सर्व जी माहिती आहे ती ते कोणाला देत नाही. खोटी माहिती सगळीकडे देत असतात, खोटे आरोप करत असतात. त्या सोसायटीवरती महाराष्ट्र कॉर्पोरेशन जी बँक आहे नाशिकची, हिचं जे लोन आहे ते लोन गेल्या 30 वर्षापेक्षा जास्त काळापासून कुठल्याही सभासदाने भरलेलं नाही आहे. म्हणून बँकेने ती प्रॉपर्टी दरम्यानच्या काळात जप्त पण केली होती, लिलाव पण केला होता तिचा. ती लिलावातून मोकळी करण्यासाठी तत्कालीन जे चेअरमन होते TR Pawar यांनी वरिष्ठ कोर्टामध्ये दाद मागून आणि त्यावेळेस त्याला स्थगिती मिळवली. स्थगिती देत असताना कोर्टाने त्यावेळेस सांगितलं की जे तुमच्याकडे थकीत रकमा आहे त्याच्यातल्या काही रकमा तुम्ही भरा.
असं असताना त्यावेळेस त्यांनी जनरल मिटिंग घेतली. जनरल मिटिंगमध्ये सर्व सभासदांना आवाहन केलं की काही रक्कम भरा, म्हणजे आपण ही प्रॉपर्टी लिलावातनं वाचवू शकतो. त्यावेळेस जे सभासद होते त्यापैकी कोणीही एक रुपया भरला नाही. शेवटी मग त्यावेळेस असा त्या मिटिंगमध्ये ठराव करण्यात आला की नवीन सभासद करून घेण्यात यावे, त्यांच्याकडनं पैसे घेऊन आणि बँकेचं थकीत जे कर्ज आहे ते रिपे करावं, असा तो ठराव झाला. त्या ठरावानुसार मग त्या तत्कालीन चेअरमन यांनी ज्या ज्या लोकांनी स्वेच्छेने राजीनामे दिले त्यांचे राजीनामे घेतले आणि त्यांच्या जागेवरती नवीन लोकांना सभासद करून घेतलं, त्यांच्याकडून रकमा स्वीकारल्या आणि त्या बँकेला आजपर्यंत रिपे केलेल्या आहे. त्या उर्वरित रकमा ज्या आहेत त्या अजूनही बँकेची थकबाकी अजूनही त्या प्रॉपर्टीवरती आहे. प्रॉपर्टीवरती आजही लोन आहे. ते लोन असल्यामुळे ते कोणाला अलॉट करताच येत नाही आहे. ज्यावेळेस बँक NOC देईल त्यावेळेस ते अलॉट करता येईल.
काय
त्यांचा काही असा आरोप आहे की त्या बॉडीवर घरचेच लोक बसवलेले आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिन्यात कुठे मिटिंगा घेतल्या जात नाही, काही अजेंडा सुद्धा सभासदांना दिला जात नाही. आणि दुसरा आरोप असा आहे की जे मयत झाले त्या सभासदांना सुद्धा वारस करून इथं घेतलं जात नाही. तर काय सांगाल?
मुळात ती सोसायटीच अवसानात गेलेली होती. अवसानात गेलेल्या सोसायटीचे काही कुठे मिटिंग वगैरे घेण्याचे अधिकार संचालक मंडळाला नसतात, त्याच्यामुळे तिथं मिटिंग होण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्याच्यानंतर राहिली उर्वरित गोष्ट, जे सभासद म्हणून वारस म्हणून जे म्हणतायत की मयत सभासदांचे वारस आम्हाला करून घेण्यात यावं, त्यासाठी सर्वात आधी जी पूर्तता जी आहे की बँकेचं लोन ते भरून घेतल्याशिवाय सभासदच पूर्ण होत नाही. कारण महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ॲक्टमध्ये तशी स्पष्ट तरतूद आहे की जोपर्यंत तुम्ही त्या युनिटचे संपूर्ण पैसे भरत नाही तोपर्यंत तुम्ही सभासदच होत नाही. त्या युनिटचे ज्यांनी ज्यांनी पैसे भरले असेल त्यांना कायद्याने लगेच ताबडतोब वारस म्हणून सभासद करून घेता येईल. त्याच्यात काय
एखादा कोऑपरेटिव्ह संस्था होती, म्हणजे गिरणा सहकारी साखर कारखाना, तो बंद पडला. गेल्या 30 ते वर्षापासून मालेगावचं वैभव थांबलं आणि त्या कामगारांना देखील उपासमारीची वेळ आली. अशात आपल्या सोसायटीचं, त्यांच्या सोसायटीचं लोन कसं भरतं?
सोसायटीचा लोन भरण्यासाठी जे पर्याय होते ते पर्याय त्यावेळेस जर केले असते, कारण ही गोष्ट 30 वर्षापूर्वीची आहे थकीत होण्याची, त्यावेळेस त्या रकमा अतिशय छोट्या होत्या. त्यावेळेस जर कुठून तयारी करून जर दाखवलं असं प्रत्येकाने थोडे थोडे जरी पे केले असते तरी हा प्रकल्प पूर्ण झाला असता. बँकेने उर्वरित रक्कम पण दिली असती. कारण बँकेने काय केलं, सुरुवातीचे 2 हप्ते दिले आणि त्याचं रिपे होत नव्हतं म्हणून पुढचं लोन दिलंच नाही बँकेने, त्यामुळे तो प्रकल्प अर्धवट राहिला. आणि तो प्रकल्प पूर्ण करताना सर्व सभासदांची जबाबदारी असते त्याच्यात योगदान देण्याची.
या सोसायटी.
सर्व कामगार विस्थापित झाले तर त्यावेळेस अशा बंद अवस्थेत असलेल्या कामगारांना रोजगाराची उपलब्ध करणे आणि.